आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
त्यांच्याबरोबरची माझी मैत्री कधी तुटलीच नाही.
बरं,
आता ते त्यांचे जे सहकारी काय बोलतील हा त्यांचा प्रश्न आहे.
चला, या परिस्थितीमध्ये जेव्हा Raj Thackeray यांनी शिवसेना सोडली त्या दिवसाचं जर आपण चित्र बघितलं तर त्यावेळेच्या कृष्णकुंजच्या बाहेर एक गाडी जी आहे ती मनसैनिकांनी जाळली होती, फोडली होती, ती तुमची होती. आणि त्यावेळेला राग हा धरला गेला होता की Raj Thackeray मातोश्रीवरून बाहेर पडण्यासाठी म्हणून बडव्यांची जी व्याख्या करण्यात आली होती तिच्यामध्ये Sanjay Raut आंचाही उल्लेख केला जात होता आणि सांगितलं जातं मनोहर जोशींची गाडी म्हणून फोडली, ती मुळात Sanjay Raut आंची गाडी होती. पण त्यावेळेला तुमच्यावर बडवे असा आरोप करण्यात आला होता. आज त्या Raj Thackeray अंबरोबर तुमची मैत्री कशी आहे?
माझी त्यांच्यावर मैत्री कायम आहे ना, आज कशाला? त्यांच्याबरोबरची माझी मैत्री कधी तुटलीच नाही.
बरं.
आता ते त्यांचे जे सहकारी काय बोलतील हा त्यांचा प्रश्न आहे. पण उद्धव ठाकरे असतील, Raj Thackeray असतील, सन्माननीय बाळासाहेब ठाकरे असतील, आता आदित्य असेल किंवा ते, माझे <coughs> प्रत्येक ठाकरेंशी संबंध हे जिव्हाळ्याचेच राहिले. मी त्यांचं ऋण मानतो माझ्यावर नेहमी, या कुटुंबाचं.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.